मकर संक्रांतीच्या पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार ह्या दिवशी भगवान सूर्यदेव आपल्या मुलाला शनीला भेटायला त्याच्या घरी जातात. शनी मकर राशीचे देव आहे, म्हणून याला मकर संक्रांती देखील म्हणतात. महाभारत युद्धाचे महान योद्धा आणि कौरवांच्या सैन्याचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांना इच्छामृत्यूचा आशीर्वाद मिळाला होता. अर्जुनाचे बाण लागल्यावर ह्या दिवसाचे महत्त्व जाणून आपल्या मृत्यूसाठी त्यांनी ह्या दिवसाची निवड केली होती. भीष्मांना माहीत होते की सूर्य दक्षिणायन झाल्यावर माणसाला मोक्षाची प्राप्ती होत नाही आणि माणसाला मृत्यूलोकात पुन्हा जन्म घ्यावा लागतो. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा सूर्य उत्तरायण झाला तेव्हा भीष्म पितामहांनी आपले प्राण सोडले. कथा 3. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या दिवशी आई गंगा स्वर्गातून राजा भगीरथाच्या मागे मागे मुनी कपिल यांच्या आश्रमातून होत गंगासागरमध्ये पोहोचली. पृथ्वीच्या अवतरण झाल्यावर राजा भगीरथ यांनी गंगेच्या पावित्र्य पाण्याने आपल्या पूर्वजांचे तर्पण केले होते. या दिवशी गंगासागर येथे नदीच्या काठी भव्य मेळाव्याचे आयोजन केले जाते. कथा 4. आई यशोदाने अपत्य प्राप्तीसाठी ह्या दिवशी उपवास केले होते. ह्या दिवशी बायका तीळ आणि गूळ इतर बायकांना वाटतात. असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूपासून झाली होती, म्हणून याचा उपयोग पापांनी मुक्त करतो. तिळाचा वापर केल्याने शरीर निरोगी राहते आणि शरीरात उष्णता राहते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.